नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कबनूर हादरले. अभिनंदन कोल्हापुरे खून प्रकरणाचा उलगडा अवघ्या आठ तासात. एलसीबी कोल्हापूरची धडक कारवाई, चार आरोपी गजाआड. कबनूर तालुका हातकणंगले येथे अभिनंदन जयपाल कोल्हापुरे वय चव्वेचाळीस यांच्या खुनाच्या प्रकरणाचा उलगडा अवघ्या आठ तासात उघड झाला आहे. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मुख्य आरोपी पंकज संजय चव्हाण वय सत्तावीस, राहणार कबनूर यांच्यासह आणखीन तिघांना अटक केली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी फिर्यादी डॉक्टर अभिषेक कोल्हापुरे वय बेचाळीस यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. आरोपीने पोलीस स्टेशनला जायचे आहे असे सांगून अभिनंदन कोल्हापुरे यांना घरातून बाहेर बोलावून कबनूर कोल्हापूर रोडवरील हिंदुस्तान पेट्रोल पंपासमोर नेऊन त्याच्या डोक्यात सिमेंटच्या पाईपने प्रहार करून ठार मारले. तांत्रिक तपासादरम्यान आरोपी चौंडेश्वरी फाटा, तालुका शिरोळ येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी सापळा रचून पंकज चव्हाणला पकडलं. चौकशीत त्याने साथीदारांची नावे सांगितली. रोहित जगन्नाथ कोळेकर वय वर्ष चोवीस, श्रद्धा हायस्कूल शेजारी, कागल, कोल्हापूर. तसेच विशाल राजू लोंढे वय वर्ष एकतीस, कामगार चाळ, लाल नगर, इचलकरंजी. आदित्य संजय पवार वय वर्ष एकवीस, कामगार चाळ, लाल नगर, इचलकरंजी. तसेच चौकशीत त्यांनी वैशाली हॉटेलमधील वादाचा राग मनात धरून खून केल्याची कबुली दिली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, आतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, सुरेश राठोड, सायबर पोलीस ठाणे या पथकाने केली आहे. हिरकणी न्यूजकरिता इचलकरंजीहून मोहसिन जकाते.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.